भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2025 म्हणजेच आज देशाचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत, त्या किती उपयोगी आहेत आणि त्या घोषणा आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. यामध्ये पहिली घोषणा आहे की प्रधानमंत्री धनधान्य योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून देशांतर्गत जे 100 जिल्हे आहेत, ज्या ठिकाणी उत्पादन कमी आहे त्या ठिकाणचं उत्पादन वाढवण्यासाठी सरकारच्या वतीनं बळ दिलं जाणार आहे. यंत्रसामुग्रीपासून बियाण्यापासून सगळी मदत त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. त्यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहे आणि त्या 100 कमी उत्पादक जिल्ह्यांची उत्पादकता त्या ठिकाणी वाढवण्यात येणार आहे. ही झाली पहिली घोषणा. त्यानंतर दुसरी घोषणा आहे की भाजीपाला आणि फळांचं उत्पादन वाढवण्यावर भर देणार आहे. त्याची मूल्य साखळी जी आहे, त्याचं उत्पादन जे आहे, पुरेसा पुरवठा, त्याच्यासाठीचे दर, यासाठी सरकार काम करणार आहे, अशी दुसऱ्या पद्धतीची घोषणा आहे. त्यानंतर तिसरी घोषणा जी आहे की मसूर आणि तूर डाळ आणि एकंदर डाळीमध्ये भारताला आत्मनिर्भर बनायचं आहे, त्यासाठी पुढचे 6 वर्ष मिशन म्हणून काम करणार आहोत, अशा पद्धतीची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. परंतु त्याबरोबर मला त्यांना सांगायचं आहे की तुरीची जे डाळ असेल किंवा मसूरची डाळ असेल याच्या आयात निर्यात धोरणामध्ये तुम्ही हस्तक्षेप करू नका. जो भाव मिळतोय तो भाव मिळू द्या. shetkari आपोआप उत्पादन वाढवायला तयार आहे, त्यासाठी मिशन राबवण्याची गरज नाही. त्यानंतरची घोषणा आहे की रासायनिक खतांच्या वाढत्या किमती कमी करण्यासाठी आसाममध्ये युरियाचा एक प्लांट सुरू करतो आहोत. हे काय कारण झालं का खतांच्या किमती वाढवण्याचं? म्हणजे काहीही बोलायचं. त्यानंतर आपल्याला माहिती आहे किसान क्रेडिट कार्ड, तर किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाखाची होती पहिले, ती आता 5 लाख करण्यात आलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, सध्या मी एक shetkari आहे, मी ते किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून लोन घेतलं तर मला ते एका वर्षाच्या आत जर मी फेडलं तरच त्याला 0% व्याजदर आहे. इथे शेतकऱ्याचा कणा मोडून पडलाय, त्याचं कर्ज थकलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर व्याजाचा बोजा चढतोच आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा तरी काय होतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बेसिक गोष्टीकडे लक्ष देण्याऐवजी फक्त आम्ही शेतकऱ्यांना किती देतोय अशा घोषणांचा पाऊस या ठिकाणी पाडला जातोय, परंतु त्या घोषणाचा ग्राउंड रियालिटीवर किंवा ग्राउंडवर शेतकऱ्यांना फायदा कितपत होतोय किंवा आतापर्यंतचे जे काय अर्थसंकल्प मांडत आलेले आहेत त्या अर्थसंकल्पाचं ऑडिट होणं गरजेचं आहे की काय काय घोषणा करण्यात आल्या, कशा कशा पद्धतीने तरतूद आली आणि त्याचे फायदे काय झाले. हे दूध का दूध पाणी का पाणी होणं शेतकऱ्यांसाठी गरजेचं आहे. त्यानंतरची घोषणा आहे की कापूस उत्पादन वाढवण्यासाठी त्या शेतकऱ्यांना 5 लाखाचं पॅकेज घोषित करण्यात आलेलं आहे. त्याच्या माध्यमातून कापसाची गुणवत्ता वाढवणं आणि मोठ्या प्रमाणात कॉटन निर्मिती करणं अशा पद्धतीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. मुळामध्ये हे सगळं केल्यापेक्षा आणि ते पॅकेज दिल्यापेक्षा त्या कापसाला भाव का मिळत नाही, त्याचा एक्सपोर्ट कसा वाढेल आणि त्या एक्सपोर्ट ड्युटी झिरो कशी करण्यात येईल याकडे सरकारनं भर देणं गरजेचं आहे. आपोआप कापसाचा भाव वाढेल, shetkari पेरा वाढवतील, देशांतर्गत टेक्स्टाईल उद्योग मोठ्या प्रमाणात वाढणे आणि पॅकिंग प्रोसेसिंग इंडस्ट्री ही तयार होणे, याच ठिकाणी कापूस, याच ठिकाणी धागा, याच ठिकाणी कापड आणि इथून ते एक्सपोर्ट अशा पद्धतीचं धोरण तेव्हा कुठं काय ते मेळ लागणार आहे. त्यानंतर NCCF आणि नाफेड या सरकारच्या योजना म्हणजे एजन्सीज आहेत की ज्या शेतमाल खरेदी करतात. तर डाळ मोठ्या प्रमाणात खरेदी करण्याचा निर्णय सरकारने घेतला या दोन एजन्सीच्या मार्फत, जेणेकरून डाळीला चांगला भाव मिळेल आणि त्यामध्ये शेतकरी आत्मनिर्भर होण्यासाठी त्या ठिकाणी वाटचाल करेल, उत्पादन वाढवेल, असा त्याचा हेतू आहे. एकंदर हा अर्थसंकल्प सांगायचा म्हणजे राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला. शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत? त्यांचा उत्पादन खर्च वाढलेला आहे, त्यांचा उत्पादन खर्च कमी कसा करता येईल यासाठी भरीव तरतूद होऊन त्याचे प्रॅक्टिकल प्रयत्न होणं गरजेचे आहेत, परंतु त्याचं काही याच्यामध्ये दिसत नाहीये. त्यानंतर रासायनिक खतांच्या वाढत्या किमती कमी कशा करता येईल यासाठी युरियाचा प्लांट टाकून तर होणार नाहीये, त्या किमतींवर सबसिडी वाढवणं गरजेचे आहे. ती सबसिडी वाढवताना सरकार त्या ठिकाणी दिसलेलं नाहीये. त्यानंतर महत्वाचं म्हणजे पोकळ घोषणा, वल्गना अशा पद्धतीचं हे आहे. आणि एकंदर की फॉर्मॅलिटीज टाईप आहे, म्हणजे की एक अर्थसंकल्प आहे आणि आमची शेतकऱ्यांसाठीची यादी वाढवलेली आहे, फॉर्मॅलिटी म्हणून करतायत, मनातून नाही करत आहेत, याचं वाईट वाटतंय. त्यानंतरचं आहे की तुम्ही उत्पादन खर्चावर नियंत्रण ठेवत नाहीयेत, तुम्ही डाळ डाळ करता आहे, अहो सारखं आयात तर करताय, तेलबिया आयात करताय, त्याच्यानंतर डाळ आयात करता आहात. अरे इथल्या शेतकऱ्यांना भाव मिळू द्या, ते तुम्हाला पुरून उरतील इतकं उत्पादन करायला तयार आहे, तुम्ही भाव देत नाहीये त्याला. आणि भाव काय सरकारला आम्ही द्या म्हणतोय का? आमचं म्हणणं आहे की आयात निर्यात धोरणामुळे जे काय सरकारच्या हस्तक्षेपामुळे भाव पडतात ते कट कारस्थान सरकारनं थांबवावं, जेणेकरून शेतकऱ्याला चांगला भाव मिळेल आणि shetkari डाळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेईल. त्यानंतर शेतकऱ्यांची अपेक्षा होती, तुम्ही एकीकडे किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून ते शून्य व्याजदर किंवा अमुक ढमुकच्या गोष्टी करता आहात, परंतु त्याची मागणी आहे कर्जमाफी, तुमच्या धोरणामुळे तो मेटाकुटीला आलेला आहे, त्याला कर्जमाफी हवी, कर्जमाफीबद्दल काही त्याच्यामध्ये काहीच बोलणं झालेलं नाहीये. नुसतंच म्हणायचं म्हणजे shetkari जमात किंवा shetkari समाज हा मोठेपणा देऊन इतका म्हणजे पाटील काय चाललं, पाटील पाटील पाजतातच मग सगळ्यांना चहा, तशा पद्धतीचं या शेतकऱ्याचं झालंय. म्हणजे अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात की शेती हे भारताचं पहिलं इंजन आहे आणि धोरणं हे सगळे व्यापाऱ्यांसाठी राबवण्यात येत आहेत, हे चुकीचं आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये बीजी कापूस तुम्हाला चालत नाही, शेतकऱ्यांना बीजी कापूस लावायला चालत नाही, परंतु बीजी त्या ठिकाणचं ऑइल आणि बीजीची ढेप डी ऑइल केक हा चालतोय आयात करायला. त्यानंतर GM soybean ही पिकवायला चालत नाही, परंतु त्यापासून निर्माण झालेलं तेल आणि त्यापासून निर्माण झालेली ढेप ही मात्र आम्हाला आमच्या कोंबड्यांना खायला चालते आणि त्या कोंबड्या आम्हाला खायला चालतात. तिथं पर्यावरणवाद्यांना प्रॉब्लेम नाही आहेत. त्यामुळं एकंदर जे काय कयास लावले जात होते आधी की बाबा PM किसान सन्मान निधीमध्ये वाढ होणार, अमुक होणार आणि टमुक होणार, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं या पोकळ वाफा आहेत, हा टाइमपास आहे. आणि अगदी तसंच झालं. जे काय आधी अनुमान लावलं होतं की असं होणार तसं होणार, ते काही झालेलं नाहीये. आणि एकंदर ह्या ज्या घोषणा केलेल्या आहेत ह्या फक्त काहीतरी आम्ही करतो आहोत असल्या पद्धतीचं आहे. परमनंट सोल्युशन याच्यामध्ये मला दिसत नाही आणि हे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप वाईट आहे आणि याला जबाबदार shetkari आहे. शेतकऱ्यांची एकजूट, शेतकऱ्यांचं संघटन, शेतकऱ्यांमधले अभ्यासू नेते, या सगळी गोष्ट पुढे येणं गरजेचे आहेत. त्याचबरोबर सरकार व्यापारी कर्मचाऱ्यांच्या बाजूने झुकतं माप देत आहेत, त्याची कारणं काय, ते कारणं शोधणं गरजेचे आहेत आणि आपल्याला त्या पद्धती अवलंबणं गरजेचे आहेत, त्या दृष्टीनं जाणं गरजेचं आहे. सरकार 70 वर्षापासून बदलायला तयार नाही, मग आपल्याला बदलणं गरजेचं आहे आणि आपल्याला त्या पद्धतीचं काहीतरी करणं गरजेचं आहे. तर याच्यावर विचारमंथन होणं गरजेचं आहे. एकंदर अर्थसंकल्प हा निराशाजनक होता. आपण काय सरकारच्या विरोधातले नाही आहेत, असं बघितलं आपण सरकारच्या बाजूचे आहोत, परंतु सरकार आमच्या बाजूचं व्हायला तयार नाहीये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.